Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी अनुजा. तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरात आज महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काय काय घडामोडी घडलेल्या आहेत त्या जाणून घ्यायच्या आहेत. अर्थात आज सुद्धा काही उमेदवारीचे अर्ज जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत, शक्ती प्रदर्शनं झालेली आहेत, सभा झालेल्या आहेत, अगदी पावसातली सभा सुद्धा झालेली आहे. महायुती महाविकास आघाडीचा प्रचार हा जोरदार सुरू आहे. इतरही लहान मोठ्या पक्षांचे प्रचार जे आहेत ते आपल्या आपल्या पातळीवर सुरू आहेत. मात्र त्याच्यामध्ये सुद्धा अजूनही आपल्याला खटके उडताना पाहायला मिळतात. खास करून महायुतीमध्ये दोन त्यांचे साथीदार म्हणजे प्रमुख तीन पक्ष सोडून त्यांचे इतर जे दोन साथीदार आहेत ते मात्र नाराज झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला अमरावतीमध्ये खरं तर आज एक हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळालेला आहे. बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत, दुसरीकडे राज ठाकरे यांची मनसे आक्रमक झालेली आहे. त्याच्या मागची काय कारणं आहेत ती सुद्धा समजून घ्यायची आहेत. जसं आपण आपल्या शीर्षकामध्ये म्हणत आहोत की नारायण राणे यांचा प्रचार थांबवण्यात आलेला आहे, का थांबवलेला आहे शिवसेनेने हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यामुळे या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या आज घडलेल्या आहेत. अर्थात अनेक ठिकाणी सभा होत आहेत, त्या सभांमध्ये जे बोललं जातं त्याच्यावर अनेक नेते मंडळी प्रतिक्रिया देत आहेत. त्यामुळे त्याच्या पलीकडे सुद्धा आज दिवसभरात महाराष्ट्रात काय काय घडलेलं आहे ते आपण या बुलेटिनमधनं जाणून घेणार आहोत. अर्थात त्याच्यावरची तुमची मतं जी आहेत ती सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सगळ्यात पहिले आपल्याला बातमी पाहायची आहे ती म्हणजे राण नारायण राणे यांचा प्रचार हा का शिवसेनेने थांबवलेला आहे. सगळ्यात पहिले त्याच्यासाठी आपल्याला हे पोस्टर समजून घ्यायला हवं. हे पोस्टर जे आहे या पोस्टरवर अर्थात भाजपकडनं हे पोस्टर लावण्यात आलेलं आहे, देण्यात आलेलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा जो कोकणातला एक महत्त्वाचा लोकसभेचा मतदारसंघ आहे, सध्या तिकडचे शिवसेनेचे खासदार आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबतचे विनायक राऊत हे तिथले खासदार आहेत. पण महायुतीमध्ये मात्र ही जागा जी आहे ती शिवसेनेला सुटलेली नाहीये, तर या जागेवर भाजपने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी दिलेली आहे. आता खरं तर अर्थात कोकण हा त्यांचा गड समजला जातो शिवसेनेचा. अशा परिस्थितीमध्ये ही जागा शिवसेनेकडे नसणं हेच एक मुळा मुळात नवल आहे. पण तरी सुद्धा आता तिकडली ताकद म्हणा किंवा तिकडचा उमेदवार हा तिकडचे खासदार हे एकनाथ शिंदेसोबत नसल्यामुळे या जागेवर दावा करणं हे थोडंसं शिंदेसाठी कठीण होऊन बसलेलं होतं. खरं तर तिकडनं किरण सामंत जे मंत्री उदय सामंत यांचे बंधू आहेत ते सुद्धा इच्छुक होते. वेळोवेळी त्यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेच्या भेटीगाठी घेतल्या, मात्र ते काही फळाला निघालेलं नाहीये. सरते शेवटी त्यांना माघार घ्यावी लागलेली होती आणि या जागेवर भाजपने आपला उमेदवार उतरवला. पण आपल्याला कल्पना आहे की शिवसेना विरुद्ध राणे हा संघर्ष खूप मोठ्या प्रमाणात आहे. टोकाची टीका होते, खालच्या पातळीची टीका होते, अतिशय आक्षेपार्ह शब्द सुद्धा वापरले जातात आणि अनेक मोठमोठे आरोप सुद्धा केले जातात. त्यामुळे ग्राउंड लेव्हलवर शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र येऊन राणेंचा प्रचार करणं हे कितपत शक्य आहे याबद्दलच प्रश्न उपस्थित केले जात होते. आणि कुठेतरी आत्ता आत्ता त्यांचं मनोमिलन होतंय की काय, एका उद्दिष्टासाठी ते एकत्र येऊन राणेंचा प्रचार करतील असं म्हटलं जात होतं. उदय सामंतांनी सुद्धा म्हटलं की आम्ही राणेंचा प्रचार हा अगदी ताकदीने करू. पण हे सगळं होत असताना आज मिठाचा खडा पडला तो या एका पोस्टरमुळे. याचं कारण आहे की या पोस्टरमध्ये आपल्याला कल्पना आहे, शीर्षक आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो सुद्धा आहे पण त्याच्या पलीकडे जाऊन मात्र कुठल्याही इतर नेत्याचा फोटो हा महत्त्वाचा फोटो जो आहे तो मोठ्या ह्याच्यात लावलेला नाहीये. मोदी यांच्या खालोखाल इकडे आपल्याला रवींद्र चव्हाण पाहायला मिळतात, सोबत दीपक केसरकर आहेत, उदय सामंत आहेत, म्हणजे हे कोकण पट्ट्यातून येणारे आणि त्याचं पालकमंत्रीपद असणारे अशा पद्धतीने हे महत्त्वाचे नेते, त्यांचा फोटो इथे आपल्याला मोठा पाहायला मिळतोय. या पलीकडे जाऊन इथे इतर महत्त्वाचे नेते आहेत त्या त्या म्हणजे त्या त्या पक्षांसंदर्भातले, जसं आपल्याला इथे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा पाहायला मिळतात, अमित शहा तिथे आहेत, विनोद तावडे आहेत, eknath shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रामदास आठवले, राज ठाकरे असे अनेक महत्त्वाचे नेते जे आहेत, महादेव जानकर असतील, सुरेश प्रभू असतील, जे इकडनं खरं तर येतात सुद्धा, खासदार सुद्धा राहिलेले आहेत, मंत्री सुद्धा राहिलेले आहेत, रेल्वे मंत्री. सो अशा पद्धतीने या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांचे इथे फोटोज पाहायला मिळतात. मात्र शिवसेनेने प्रचार का थांबवला याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की इथे बाळासाहेब ठाकरे किंवा आनंद दिघे यांचा फोटो नसणं, या दोन गोष्टींमुळे शिवसेनेने स्थानिक पातळीवर अर्थात हा प्रचार जो आहे तो आजच्या दिवसापुरता थांबवलेला होता. त्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतलेला होता. अर्थात त्यातले अनेक जण जे आहेत ते काही समोर येऊन बोललेले नाही आहेत, काही जणांनी हाताची घडी तोंडावर बोट अशा पद्धतीने भूमिका घेणं पसंत केलेलं आहे. मात्र या फोटोमुळे आक्षेप जो आहे तो घेण्यात आलेला होता की बाळासाहेब ठाकरे किंवा आनंद दिघे किंवा दोघेही यांचा फोटो या बॅनरवर का लावण्यात आलेला नाहीये. एक प्रकारे शिवसेने किंवा आपण म्हणतो शिवसेना प्रमुख हे बाळासाहेब ठाकरे जे आहेत त्यांचा फोटो हा जिकडे शिवसेनेचा आपण म्हणू शकतो प्राबल्य जास्त आहे, प्रभाव जास्त आहे किंवा शिवसेना हा तुमच्या युतीतला एक महत्त्वाचा पक्ष आहे, अशा परिस्थितीमध्ये त्या शिवसेनेचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो हा का लावण्यात आला नाही हा आक्षेप जो आहे तो घेण्यात आलेला होता आणि त्या कारणास्तव narayan rane यांचा प्रचार आपण करणार नाही असं काही शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी भूमिका जी आहे ती घेतलेली आहे. अर्थात ही भूमिका कदाचित तात्पुरत्या स्वरूपात सुद्धा असू शकते. बघायला हवं की इथून पुढे narayan rane यांचे जे अशा पद्धतीने बॅनर्स येतील त्याच्यामध्ये आपल्याला बाळासाहेब ठाकरे किंवा इतर शिवसेना नेत्यांचे फोटो हे पाहायला मिळतात का. अर्थात याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचा फोटो आहे, उदय सामंत जे तिथनं येणारे नेते आहेत, रत्नागिरीतनं ते आमदार सुद्धा आहेत, त्यांचा फोटो आहे, दीपक केसरकर आहे. तसं बघायला गेलं तर केसरकर आणि राणे यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला छत्तीसचा आकडा हा पाहायला मिळालेला होता. मात्र आता ते त्यांची सुद्धा दिलजमाई झालेली आहे. केसरकर हे राणेंच्या प्रचारात सुद्धा जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नेते मात्र एकत्र आलेले आहेत, मात्र कार्यकर्त्यांमध्ये अजून सुद्धा या काही गोष्टींवरनं खटके उडताना पाहायला मिळतात. पण बघायला हवं की हा जो एक प्रकारे असंतोष त्यांनी तयार निर्माण केला इथे किंवा एक प्रकारे नाराजी खरं तर जी व्यक्त केली ती इथून पुढे सुद्धा राहते की ती आजच्या दिवसातच संपते हे आपल्याला बघायला हवं. सध्या तरी काही शिवसैनिकांनी याच्यावर नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली आहे की या पोस्टरवर बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा फोटो का नाही. यानंतर दुसरी बातमी जी आहे ती फार आज चर्चेत राहिलेली आहे आणि ती म्हणजे अमरावतीत झालेल्या एका महत्त्वाच्या घटनेसंदर्भातली. अमरावतीमध्ये खरं तर उद्या प्रचाराच्या प्रचार जो आहे तो थंडावणार आहे. सव्वीस एप्रिलला लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान जे आहे ते होणार आहे महाराष्ट्रात. त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातले मतदारसंघ आहेत. विदर्भातले उर्वरित पाच मतदारसंघ, पहिल्या टप्प्यामध्ये पाच मत पाच मतदारसंघांचं मतदान जे आहे ते झालेलं आहे. उर्वरित जे खास करून पश्चिम विदर्भ पट्ट्यातले जे मतदारसंघ आहेत आणि सोबतच पूर्वेतला वर्धा, या पाच लोकसभा मतदारसंघांसाठीचं उद्या परवा म्हणजे सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. आणि सोबतच मराठवाड्यातले सुद्धा नांदेड असेल, हिंगोली असेल यांचं सुद्धा मतदान होणार आहे. पण याच्यामध्ये अमरावती हा फार एक महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो, जसं इतर सुद्धा आहेत, जसं की यवतमाळ, वाशिम असेल, नांदेड असेल. पण अमरावतीमध्ये मात्र आपल्याला कल्पना आहे की एकीकडे navneet rana या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत, भाजपमध्ये त्यांचा पक्षप्रवेश सुद्धा झाला, भाजपने त्यांना उमेदवारी जाहीर केली, पण तरी सुद्धा त्याच महायुतीचा भाग असलेले बच्चू कडू मात्र त्यांनी आपला उमेदवार उतरवलेला आहे. कारण त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती की एवढा मोठा निर्णय घेत असताना तुम्ही आमच्याशी साधी चर्चा सुद्धा केली नाही. ज्या वेळेला तुम्हाला बंड करायचं होतं किंवा ज्या वेळेला तुम्हाला सरकार इथे आणायचं होतं त्यावेळेला मात्र तुम्ही आमच्याशी बोलत होतात, मात्र जेव्हा तुम्ही अमरावतीतनं उमेदवार देता त्यावेळेला तुम्ही साधी चर्चा सुद्धा करत नाहीत. हा राग त्यांनी मनात ठेवला आणि त्यांनी तिकडनं प्रहार संघटनेकडनं दिनेश बूब यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यांच्याच प्रचारासाठी उद्या खरं तर बच्चू कडू यांनी अमरावतीमधलं सायन्स कोर्स जे मैदान आहे ते बुक केलेलं होतं, त्याची परवानगी सुद्धा त्यांना पोलिसांकडनं मिळालेली होती. मात्र आज ज्या वेळेला बच्चू कडू हे त्या मैदानावर पाहणीसाठी पोहोचले त्यावेळेला त्यांना पोलिसांनी सांगितलं की आता इथे सभा होऊ शकत नाही, ही परवानगी जी आहे ती रद्द करण्यात आली आणि त्यावरूनच बच्चू कडू आणि पोलिसांमध्ये तुम्हाला ही वादावादी जी आहे ती होताना पाहायला मिळते. आता सगळ्यात महत्त्वाचं ठरलंय ते म्हणजे याच्या मागचं कारण आणि मुळात परवानगी दिलेली असताना ती रद्द करणं. रीतसर परवानगी देण्यात आलेली होती, परवानगी देताना आपल्याला कल्पना आहे की मैदानाची साफसफाई करावी लागते, काही प्रमाणात सुरक्षा पुरवावी लागते, या सगळ्या गोष्टींचा बंदोबस्त करण्यासाठी काही अमाऊंट जे आहे, काही पैसे जे आहेत ते तुम्हाला द्यावे लागतात, तेही पैसे दिलेले होते, परवानगी रीतसर मागितलेली होती. मात्र परवानगी मिळाल्यानंतर लास्ट मोमेंटला ती रद्द करणं आणि ही यासाठी महत्त्वाची ठरते कारण की उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे त्याच्यानंतर परत तुम्हाला सभा घेता येणार नाहीये. त्यामुळे बच्चू कडू हे जास्त आक्रमक झाले आणि पोलिसांसोबत त्यांचा वादविवाद जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. पोलिसांना ते अगदी म्हणाले की तुम्ही आता गुलाम झालेला आहात, तुम्ही कायदा धाब्यावर बसवताय, अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी आरोप केले. तुम्हाला हे सगळं करून तुम्हाला बढती होऊ शकते, तुम्हाला हवी ती बदली मिळू शकते, तुम्ही पार पोलीस महासंचालक व्हाल, अशा पद्धतीची भाषा सुद्धा त्यांनी ही पोलिसांप्रती वापरलेली आहे. काही प्रमाणात तिकडे झटापट सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मात्र बच्चू कडू हे फार आक्रमक झालेले होते, पोलिसांच्या पाया सुद्धा पडत होते की आम्हाला आमची परवानगी जी आहे जी तुम्ही दिलेली होती ती आता तुम्ही का रद्द करतायत, असेच ते एक एकावर एक प्रश्न जे आहेत ते पोलिसांना विचारत होते. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं ठरलेलं आहे ते म्हणजे की ही परवानगी का रद्द होते, कारण की उद्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची अमरावतीमध्ये सभा होते navneet rana यांचा प्रचार करण्यासाठी. अमित शहा हे येणार आणि ते तर केंद्रीय गृहमंत्री आहेत, त्यांची सभा होत असताना त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव ही परवानगी जी आहे ती बच्चू कडू यांच्या सभेला नाकारण्यात आलेली आहे आणि यावरूनच बच्चू कडू जे आहेत ते आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थात जसं मी मगाशी म्हटलेलं होतं की बच्चू कडू हे सुद्धा सरतेशेवटी महायुतीचा एक भाग आहेत, पण तरी सुद्धा त्यांनी आपला उमेदवार स्वतंत्रपणे उतरवणं पसंत केलं आणि आता मात्र जरी अमित शाह यांची सभा असली तरी सुद्धा आमच्याकडे परवानगी असताना तुम्ही ती का रद्द करताय असा सुद्धा त्यांनी प्रश्न जो आहे तो विचारलेला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनानेच इथे आचारसंहितेचा भंग केलेला आहे, एखाद्याचा खून अत्याचार करून त्याचं घर ताब्यात घेण्यासारखा हा प्रकार आहे असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. आमचा पाच तास प्रचार इथल्या पोलीस प्रशासनाने थांबवलेला आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. कारण की जनरली सभा ज्या आहेत त्या दुपारच्या सुमारास म्हणजे लेट आपण मॉर्निंग म्हणतो ज्याला, साधारण अकरा बारा नंतर ते दुपारी अगदी आपल्याला कल्पना आहे की ज्या दिवशी प्रचाराचा शेवटचा दिवस असतो त्यावेळेला अगदी संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत, पाच वाजता पाच वाजल्यानंतर तुम्हाला प्रचार करता येत नाही, त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत तुमचा प्रचार सुरू असतो. मात्र अमित शाह तिथे येत असल्यामुळे आधी सुद्धा ते केंद्रीय गृहमंत्री आहेत, त्यामुळे आधी सुद्धा एक सिक्युरिटी चेकिंग असतं, तुम्हाला सगळा तिकडे सोय जी आहे ती करावी लागते, तिकडची सुरक्षा व्यवस्था असेल, इतर गोष्टी असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे क्राऊड येणार असतो, मोठमोठे अतिथी येणार असतात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र मंत्रिमंडळातले महत्त्वाचे नेते येत असतात, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात तिकडे सुरक्षा व्यवस्था असते, काही प्रोटोकॉल असतात, हे सगळं पाळणं, त्यामुळे तिकडे दुसऱ्यांदा त्याच दिवशी दुसरी सभा घेणं हे थोडंसं कठीण होऊन बसतं आणि त्यामुळे एकदा का तिकडे आता अमित शहांची सभा होत असल्यामुळे बच्चू कडू यांना मात्र उद्या सभा घेता येणार नाही आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की आमचा पाच तास प्रचार जो आहे तो एक प्रकारे तुम्ही थांबवलेला आहे. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की ते कोर्टात जातील. मात्र आता उद्या शेवटचा दिवस आहे, कितपत या गोष्टी पॉसिबल होणार आहेत प्रॅक्टिकली हे आपल्याला कल्पना नाही. मात्र त्यांनी परवानगी जी मागितलेली होती ती रद्द करण्यात आलेली आहे आणि ही सुद्धा एक तानाशाही आहे असं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. जे शब्द सहसा आपल्याला विरोधक हे भाजपप्रती वापरताना पाहायला मिळतात, काहीशी तीच भाषा आज बच्चू कडू यांची इथे पोलिसांप्रती होती. तुम्हाला केवळ दृश्यांमधनं इथे दिसत असेल की कडू हे किती आक्रमक झालेले होते. अर्थात त्यांचे जे इथे प्रतिस्पर्धी आहेत म्हणजे navneet rana यांचे पती रवी राणा जे आमदार आहेत त्यांनी म्हटलेलं आहे की स्वस्त नौटंकी आहे. याला सुद्धा कडू यांनी तेच उत्तर दिलेलं आहे की रवी राणाच नौटंकी करतायत आणि माझी अटक व्हावी, लास्ट डेला आमच्या प्रचारामध्ये अशा पद्धतीने गोष्टी घडाव्यात याच्यासाठी या गोष्टी जाणून बुजून केल्या जातात असं सुद्धा कडू यांचं म्हणणं होतं. आता इंटरेस्टिंगली महत्त्वाचं ठरतं याच्यामध्ये ती म्हणजे की यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दिलेली प्रतिक्रिया, कारण पुन्हा एकदा ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की कडू हे सरतेशेवटी महायुतीचे नेते आहेत. आता त्याच्यामध्ये खरं तर त्यांनी म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री eknath shinde यांचं म्हणणं होतं की निवडणूक प्रचारामध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात, खेळीमेळीच्या स्वरूपाने या गोष्टी घ्यायला हव्या, म्हणजे स्पोर्टिंगली या गोष्टी घ्यायला हव्या असं शिंदेंनी बच्चू कडूंकडनं अपेक्षा व्यक्त केली. त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे, शेवटी आपण निवडणुकीच्या वातावरणात राहिलं पाहिजे, खेळाडू वृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे, अशा गोष्टींवर संघर्ष होता कामा नये असं त्यांनी म्हटलेलं आहे. या पलीकडे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बच्चू कडू यांना सांगितलेलं आहे की eknath shinde यांनी बच्चू कडू यांना स्पष्टपणे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि दुसरी गोष्ट ही बच्चू कडू हे आमच्या सोबतच आहेत, पण आता त्यांनी विरोध भूमिका घेतलेली आहे, आम्ही एकमेकांचे शत्रू नाहीत असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारची त्यांनी टोकाची भूमिका जी आहे ती घेऊ नये, वातावरण खराब करू नये. अमरावतीत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची सुद्धा सभा झालेली आहे, त्यावेळेस आमच्या पक्षाने या मैदानाची परवानगी ही मागितलेली होती, मात्र आमच्या पक्षाला सांगितलं की त्यांची सभा आहे मग आम्ही सोडून दिलं. त्यामुळे बडे नेते ज्यावेळेला येतात त्यावेळेला काही प्रमाणात तुम्हाला नमतं हे घ्यावं लागतं असं देवेंद्र फडणवीस यांनी अपेक्षा जी आहे ती व्यक्त केलेली आहे. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की मला राणांनी सांगितलं की जो हॉल आहे त्यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे यांची सभा झाली, त्याचं बुकिंग होतं, पण राष्ट्रीय नेते आले तर काही गोष्टी या सोडून द्याव्या लागतात. निवडणूक आयोगाचे काही नियम सुद्धा असतात की मोठे नेते आले तर त्यांना प्राधान्य दिलं जातं, कारण ते नियम करण्याचं म्हणजे हे हे त्याच्या मागचं कारण आहे की कुठलाही पक्ष चार पाच दिवस बुकिंग करून ठेवेल आणि दुसऱ्या पक्षाला जागाच देता येणार नाही, त्यामुळे बच्चू कडूंनी तशी भूमिका घेऊ नये, अशा गोष्टींमध्ये कशाला संघर्ष करायचा, ही भूमिका सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे. त्यामुळे उद्या शहा यांची सभा व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात या सगळ्या प्रतिक्रियांचा सुद्धा बच्चू कडूंवर काही फारसा परिणाम झालेला नाहीये. त्यांनी उलट त्यांना जी अधिकृतरित्या पोलिसांकडून परवानगी मिळालेली होती ते त्यांच्यासमोरच फाडून टाकली, कारण की एक प्रकारे तुम्ही कायदाच हा धाब्यावर बसवताय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. त्यांच्यासोबत त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सहकाऱ्यांनी सुद्धा तितकाच आक्रमक पवित्रा जो आहे तो घेतलेला होता. महत्त्वाचं म्हणजे की उद्या ज्यावेळेला अमित शाह यांची सभा होणार आहे त्यावेळेला आपण तिथे आंदोलन करू किंवा आपला विरोध दर्शवू असं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आज ही गोष्ट घडलेली आहे, तर उद्या आपल्याला बघायला हवं की नेमकं काय होतं. उद्या सभा होणार आहे, त्याचसोबत खरं तर अमरावतीचा उल्लेख निघाला म्हणून की केंद्रीय केंद्रातनं जसं केंद्रीय मंत्री अमित शाह येणार आहेत त्याच पद्धतीने राहुल गांधी यांची सुद्धा सभा होणार आहे. navneet rana यांच्या विरोधामध्ये बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. या पलीकडे जाऊन राहुल गांधी यांची उद्या सोलापूरमध्ये सुद्धा सभा होणार आहे. त्यामुळे या तिन्ही सभांसंदर्भातली माहिती त्या सभा खरं तर तुम्ही उद्या मुंबई तकवर लाईव्ह पाहू शकणार आहात. यानंतर पुढची बातमी आहे ती म्हणजे की महायुतीमध्येच घेतलेल्या आणखीन एका नेत्याने नेत्याने घेतलेल्या भूमिकेसंदर्भातली. खरं तर आपल्याला कल्पना आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी इथे आपल्याला कल्पना आहे की महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याचं आपलं वचन जे आहे ते दिलेलं होतं. गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये त्यांनी खरं तर भूमिका जाहीर केलेली होती. मात्र आता मनसेच्या सरचिटणीस शालिनी ठाकरे यांच्याकडनं आज सांगण्यात आलेलं आहे की मुंबई उत्तर पश्चिममधनं रवींद्र वायकर असो किंवा संजय निरुपम असो यांच्यापैकी कुणालाही उमेदवारी देण्यात आली तर मनसे त्याला पाठिंबा देईल असं गृहीत धरू नका असं सांगण्यात आलेलं आहे. यावर जाऊन खरं तर त्यांचं असं म्हणणं होतं की रवींद्र वायकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि संजय निरुपम यांना त्यांनी पालापाचोळा अशा पद्धतीने म्हटलेलं आहे. एक्झॅक्ट जर आपण शालिनी ठाकरे यांची प्रतिक्रिया पाहिली तर शालिनी ठाकरे यांनी म्हटलेलं आहे, त्यांच्यावर खरं तर शालिनी ठाकरे यांच्या प्रतिक्रियेला निरुपम यांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. पण शालिनी ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की मनसेला धनुष्यबाण चिन्हावर लढायला सांगणाऱ्यांवर दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात करण्याची नामुष्की ओढावलेली आहे. लक्षात ठेवा, राजसाहेबांनी फक्त देशाला सक्षम नेतृत्व मिळावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिलेला आहे. इकडून तिकडून पालापाचोळ्यासारख्या उडत आलेला महाराष्ट्रद्रोही संजय निरुपम आणि भ्रष्टाचारी रवींद्र वायकर सारख्या उमेदवारांसाठी महाराष्ट्र सैनिकांचा पाठिंबा हा गृहीत धरू नये असं सुद्धा शालिनी ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे शालिनी ठाकरे यांनी इथे महाराष्ट्रद्रोही हा शब्द वापरलेला आहे. त्यांनी मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी केलं तरी काय असा सुद्धा प्रश्न जो आहे तो शालिनी ठाकरे यांनी उपस्थित केलेला होता. आणि म्हणून मुद्दा येतो तो म्हणजे की मनसे पुन्हा एकदा परप्रांतीय हा मुद्दा इथे काढते का? देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर आधीच खूप आधी हे स्पष्ट केलेलं होतं की जोवर मनसे परप्रांतीयांसंदर्भातली आपली भूमिका सोडत नाही तोवर त्यांच्यासोबत कुठल्याही गोष्टी होऊ शकत नाहीत. कालांतराने गोष्टी बदलल्या. आपल्याला कल्पना आहे की मनसेने सुद्धा हिंदुत्वाचा मुद्दा हा आणखीन जास्त आपण म्हणू शकतो ज्वलंत पद्धतीने मांडायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आता कुठेतरी नरेंद्र मोदी यांच्यासाठी आपण त्यांना बिनशर्त पाठिंबा देत आहोत युतीला, ही भूमिका राज ठाकरे यांनी जाहीर केली. मात्र पुन्हा एकदा आता संजय निरुपम यांना जर उमेदवारी देण्यात येणार असेल तर काही आम्ही प्रचार करणार नाही अशा पद्धतीने हे परप्रांतीय कार्ड पुन्हा एकदा मनसे करताना पाहायला मिळते. राहता राहिला प्रश्न रवींद्र वायकर, तर यांच्या संदर्भात ते ते भ्रष्टाचारी आहेत अशा पद्धतीचा मुद्दा मांडतायत. त्यामुळे या दोन्ही संभाव्य उमेदवारांसंदर्भात मनसेने आपली हरकत जी आहे ती व्यक्त केलेली आहे. मात्र यावर संजय निरुपम यांचं म्हणणं आहे की माझी सासूरवाडी ही महाराष्ट्राची आहे आणि जावयाचं सासूरवाडीवर जास्त प्रेम असतं, एका जावयाला इतका त्रास का देता, जय महाराष्ट्र असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हे खरं तर त्यांची पोस्ट ही त्यांनी मराठीतनं केलेली आहे हे सांगायला की जरी मी इथला भूमिपुत्र नसलो तरी सुद्धा मी मराठीतनं बोलतोय, माझं सासूरवाडी ही महाराष्ट्र आहे आणि त्याच्यावर माझं तितकंच प्रेम आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न हा निरुपम यांच्याकडनं झालेला आहे. मात्र ज्या त्यांनाच खरं तर काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर हकालपट्टी केलेली आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी का द्यावी असं सुद्धा इकडनं मनसेच्या काही नेत्यांकडनं म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे खरं तर राज ठाकरे बिनशर्त पाठिंबा देणार असं म्हणत होते त्यांच्या मनसेकडनं मात्र काही अटी शर्ती ठेवूनच पाठिंबा दिला जातोय हे या गोष्टीतनं दिसून येत आहे. राहता राहिला प्रश्न खरं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा, तर आता दुसऱ्या टप्प्याचा प्रचार हा उद्या थंडावत असताना सुद्धा अजून तरी नऊ एप्रिलपासून आतापर्यंत राज ठाकरे यांनी कुठलीही सभा ही घेतलेली नाहीये मात्र महायुतीसाठी. पण आता बघायला हवं की तिसरा, चौथा, पाचवा ज्याच्यामध्ये आपल्याला पुणे असेल, नाशिक असेल आणि खास करून मुंबई लगतचे आणि मुंबईतले सगळे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये राज ठाकरे हे युतीचा प्रचार करतात का हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं. तर या आजच्या दिवसभरातल्या आजच्या सगळ्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी होत्या लोकसभा निवडणूक लक्षात ठेवता. मात्र मी जसं सांगितलं की काही प्रचार सभा सुद्धा आज झालेल्या आहेत, खास करून आत्ताच काही वेळापूर्वी बुलढाण्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झालेली आहे. परभणीमध्ये उद्धव ठाकरे यांची आज सभा झालेली आहे आणि ती सुद्धा भर पावसात झालेली आहे. त्यामुळे या सभा सुद्धा तुम्ही आमच्या मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. सोबतच संजोग वाघेरे असतील जे मावळचे उमेदवार आहेत Shiv Sena ठाकरे गटाचे, दुसरीकडे निलेश लंके जे नगरचे उमेदवार आहेत, यांनी सुद्धा आज आपले उमेदवारीचे जे अर्ज आहेत ते भरलेले आहेत. या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान सुद्धा अनेक आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. त्या त्या नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्हाला पाहायच्या असतील तर त्या मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येऊ शकतात. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचे विश्लेषण सुद्धा मुंबई तकवर झालेली आहेत, तीही तुम्ही पाहू शकता. त्यामुळे अशाच दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. सोबतच मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्याला सुद्धा भेट तुम्ही नक्की द्या. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.